जिनसे है आप बेखबर दिखाएंगे हम वो खबर खड़की समाचार अब नए अंदाज में छत्रपति संभाजीनगर औरंगाबाद च आरक्षण काल सोलह है आणि आम्ही याच्या अगोदर पण आमची महानगरपालिकेची तयारी चालू केलेली होती आता आमचे पूर्ण एकशे पंधराचे जे उमेदवार आहेत इच्छुक उमेदवार त्यांची आजपासून तर वीस तारखेपर्यंत आम्ही इच्छुक अर्ज आणि त्यांची मुलाखत घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही या तयारीला लागलेलो ला आहोत आणि आम कालच वंचितची युती नांदेडला झालेली आहे आणि आमचा पण विचार आहे की इथे वंचितची युती करून या भाजपनी जे या शहराचा वाटोळा केलेला आहे त्याला एक नवीन समीकरण या शहराला मी देण्याचा प्रयत्न करत आहोत आमचे वरिष्ठ जे आहे ते निर्णय घेतील की आम्ही पुढे पुढची रणनीती कशी करायची आणि काय ठरवायचं आहे सध्या सध्या जर पाहिलं तर म्हणजे तुम्ही काँग्रेस म्हणजे काँग्रेससोबत वंचित असली पाहिजे याचं नेमकं कारण काय वाटतं आहे तुमचे काय गणित आहे स्थानिक पातळीवरचे काय वाटतंय तुम्हाला कारण काय आहे या शहरामध्ये भाजप शिवसेना आणि एम आय एमनी या शहराचं वाटवले केलेलं आहे कारण जाती जातीमध्ये ते निर्माण केल्याचं काम या तिन्ही पक्षांनी केलेलं आहे अति आणि काँग्रेस जर एकत्र आली तर पुन्हा एकदा एक गंगा जमना तेजी या शहराची जी आहे एक या शहराचं नाव आहे या स समाजाचे लोक या शहरामध्ये एकत्र राहतात राहतात पण प्रे, प्रे, रा या मागच्या काळात दहा चौदा व चौदा वर्षापासून हे समीकरण बिघडलेलं आहे म्हणून आमची आता प्रय प्रय प्रयत्न राहणार आहे की या शहरामध्ये आणि या महानगरपालिकामध्ये एक अशी सरकार आणि असं स हे ॲडमिनिस्ट्रेशनचं जे काम चालू आहे ते बरोबर नाही प्रशासन दादागिरी करत आहे आणि म्हणून आम्ही आता हे चांगली सरकार आणि चांगलं ॲडमिनिस्ट्रेशन या शहराला देणार तुमचं स्थानिक पातळीवर बोलणं झालंय का त्यांच्या कार्यकर्त्यांसोबत काय नेमकी परिस्थिती ने, आमची बोलणी चालू आहे आमची बोलणी चालू आहे आणि जे निर्णय घेतील आमचे प्रदेश अध्यक्ष दादा सपका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ते घेतील त्यांच्या पण त्यांच्याशी पण आमचा बोलणं झालेलं आहे ओके कधीपर्यंत निर्णय घेऊ हो शकतो एका चार आठ दिवसामध्ये हे निर्णय होण्याची अपेक्षा आहे तुमचं नाव आणि पद शेख युसुफ अध्यक्ष शहर जिल्हा काँग्रेस कमिटी है आप बेखबर खबर दिखाएंगे हम वो खबर घर की समाचार अब नए अंदाज में